नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनीत. रामदास होडीच्या बाबत बोलण्यासाठी पूर्वीच्या कालीमध्ये सतरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये ही घटना घडली होती. रामदास बोट एक टायटॅनिक म्हणून जाणली जाते होती आपल्या इंडियामध्ये. म्हणजेच ही भाऊच्या धक्क्यावरनं निघाली होती रेवस धक्क्याला जाण्यासाठी. आठ वाजता निघाली होती आणि करीबन एक तासानंतर तिची पाण्याने धडक झाली आणि ती बुडली. त्यामध्ये सातशे ते आठशे लोक उपस्थित होते त्या आणि त्यातनं ह्या कालाच्या वेलीमध्ये फक्त एक माणूसच राहिला, तो राहतो अलिबागमध्ये. त्यावर कोणी कधी लक्ष दिला नाही त्या स्टोरीवर. आज ती तारीख आली म्हणून लोक त्या होडीला ओळखतायत, त्या होडीचे स्टोऱ्या बघतायत, त्या होडीला सगळीकडे सर्च करतायत. तर आज अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले, लोक फक्त त्या होडीला त्या दिवसासाठीच ओळखतायत. असं करू नका. आणि हा, ही वेल ती वेल होती जेव्हा आपल्या भारताला स्वातंत्र्यसुद्धा भेटला होता, माहिती आहे. धन्यवाद.